सकाळचे दहा वाजलेत आणि सकाळी एकदा सहा वाजता उठून परत आठ वाजता झोपली होती आणि आता तिची झोप पूर्ण झाली आहे आणि तरी पण तिचा आळस द्यायचा कार्यक्रम चालू आहे. लोळते ही लोळते. हम्म
हे बघा मी काय आणलंय.
काय आणलंय?
चला आपण खाऊया.
काय आहे?
रामफळ आहे.
रामफळ हातात न बसायसारखाच आहे.
हम्म. हा इतका मोठा आहे.
द्यावं.
आता आई साहेबांची लाडकी निधी बाळ हे बघा, आणि इकडे तिची आई एकटीच बसली आहे खायला निधीला न देता.
हे बघा खायला द्या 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 द्या.
आता आई देतील.
ये ना गेला का करावं मग?
हम्म निधीची सगळी काळजी आई साहेबच घेतात.
काय आवडलंय?
बघा अख्खच दिलं आईने तर काय करायचं बाबा, एवढी लाडकी आई तुझी.
ये ना गेल्यास का करावं?
एक करता एक आहे मग. बघू दे किती पैसे.
सकाळ कधी होते आणि संध्याकाळ कधी होते काही कळतच नाही. आता वाजलेत रात्रीचे सव्वा नऊ आणि दोन्ही दुकानं मी बंद केलेत आणि दोन्ही दुकानं बंद करून घरी आल्यानंतर बघतोय तर काय, हे बघा आमच्या आईसाहेब काय करतायत. काय करते आई?
खेळतोय मी आणि निधी.
काय बोलतात त्याला पण, त्या खेळाला काय बोलतात,
यावर ते टेंबीवन टेंबोळ क्या आणलं होतं, काय म्हणतात त्याला, काय म्हणतात घ्यायला?
आम्ही तर गजगेच म्हणायचो ते.
टोळंबा, टोळंबे म्हणतात त्याला, टोळंबे.
काय म्हणतात? टोळंबे.
<laughs>
काय नवीन नवीन प्रकार आणता बाबा तुम्ही, काय माहिती.
आम्ही गजगेच म्हणून खेळायचो ती.
अगं गजगा तो असतो, गजगा कलर, ग्रे कलरचा.
हा असतं ते पण पण ह्याचे पण खेळायचो.
हा
आणि तिकडे निधी पण खेळते का काय गजगा?
हे बघ निधी, हे बघ, हे बघ.
ते पैसे तिकडं पैसे फेकते खाली.
आई आपल्या शेतात रास झाली की काय?
हा झाली
किती कट्टे झाले मग?
आठ कट्टे.
आठ कट्टे. काय झालं ज्वारी?
काय
गहू झाले हो गहू.
काय काय कशाची रास झाली तेच माहित नाही आईला.
आई सांगाव नाही त्या.
गहू गहू.
गहू आहे ते आहे की नाही?
हा
आम्हाला वर्षभर लागणारे ते गहू आणून ठेवलेत, कालच आलेत.
गव्हाला किती पाणी देते आता?
चार.
सात सात पाणी देतात
किती? सात.
असं, त्याच्यापेक्षा जास्त पण देतात जर हलकं रान असेल तर.
हम्म.
चांगलं जर जमीन असेल तर सात पाणी दिलं तर लय चांगलं मस्त.
सात पाणी येणे.
हा सात पाणी येणे जागेचा तसं सात पाणी द्यावं लागतं त्या गव्हाला.
हा
काय मग खाली बघून या, खाली बघून, खाली बघून.
खाली बस ना.
खाली बस.
हे बघ.
निधी बाळा ना ह्या चौकटीच्या पुढे येत नाही. तिला असं धरायची गरज नाही की ती पडेल म्हणून भीती नाही काही. ती बरोबर तिकडे येऊन थांबते आणि तिकडूनच आवाज देते.
हा रे, मला किती कोडं पडलं होतं माहितीये की इथे काय फळी लावायला का काय करावं लागेल, पण काही करायची गरज नाही लागली.
आता बघा यशोदा इकडे बसली आहे आणि आई मध्ये आणि इकडे ती पडू पडू शकते, भीती आहे, पण ती पडत नाही, ते आम्हाला नक्की माहिती आहे.
यायचंय. खाली बस, खाली बस, खाली बस.
चढता येतं तिला पण उतरता येत नाही.
हा. आ.
यशोदा आज तुझं काम खूप लवकर झालं रे, काय बात आहे?
आ?
आज देव आले होते का काय काम करायला तुझं?
नाही, मीच केलंय सगळं काम. आ, आ, आव! आव! ए, असला कसला खेळ खेळतेस माझ्यासोबत?
हे घे, हे घे.
आ, मीच केलंय सगळं काम.
वरून देव तर अवतरले नव्हते ना तुझं काम करायला?
नव्हते, दिवसभर झोपले होते, काहीच काम केले नव्हते. एवढी का?
निधीला आता भूक लागली आहे म्हणून तशी करते ती.
हे बघ, बधिरिया.
मोबाईल दाखव.
मग तिला माझा राग आला तर काय करते माहिती आहे? चष्मा काढते माझा.
काय बोललीस?
माझा राग आला ना तिला तर चष्मा काढते माझा.
ओ,
मी
आज काम का बरं लवकर झालं सांगू का?
हा,
आज आईचा उपवास होता ना, म्हणून.
आई साहेबांचा उपवास होता म्हणून.
हा.
आई साहेबांचा उपवासाचा आणि तुझ्या कामाचा काय संबंध आहे?
अहो, जेवणच बनवले नाही सकाळपासून.
थांब, पाणी आणते, पाणी
आ,
जेवणच बनवले नाही सकाळपासून.
जेवण बनवले नाही. अच्छा, जेवण बनवले नाही म्हणून तुझं काम लवकर झालं.
हा.
म्हणजे आई तू उद्यापासून जेवतच जाऊ नकोस, म्हणजे हिचं काम जरा लवकर होईल.
आण.
तुझं जेवण ती बनवते म्हणून काम लवकर होतंय म्हण.
आणि तुम्ही नाही खात का?
आम्ही खाल्लो सकाळी भात आणि डाळच खाल्लो.
डाळ भातच खाल्लो का?
सकाळी
म्हणजे तुझं म्हणणं आहे की सगळ्यात जास्त आई खाते असं म्हणणं आहे का तुझं?
नाही, असं म्हणणं नाही, पण सकाळी आपण त्यांचा उपवास असल्यानं कसं काय करून खायचं म्हणलं की अरे असं वाटते.
हा मग बघा मित्रांनो, आई साहेबांचा उपवास होता म्हणून आज हिचं काम लवकर झालंय. जर आईचा रोज उपवास असेल तर हिची किती मजा आहे, रोज काम लवकर होईल, है ना? छान आहे, मस्त आहे. चला आता जेवायची वेळ झाली आहे, जेवण वाढा. चला
हम्म, ठीक आहे, चल.
चला घ्या जेवायला पटकन.
मला पाणी दे.
निधी बाळ बसा जेवायला.
बा.
निधी बाळाला बसवा खाली जेवायला. हे बघा इकडे आईसाहेब बसल्यात आणि इकडे यशोदा वाढते आणि सगळ्यात आधी निधी बाळ बसली जेवायला.
तुम्हाला या तुम्हाला या म्हणून म्हणून ती थकली.
रोज अशीच करते ती. आणि आता आम्ही जेवायला बसलो ना की त्या सोफ्यावरती जाऊन बसणार.
नक्कीच.
हा दाखवूया आता. हे बघा इकडे बसली आहे ती, इकडे आपला ब्लॉग चालू आहे टीव्ही वरती.
हा, निधी बाळ कुठे जाऊन बसलं? आम्ही
आम्ही बसलो जेवायला की तिकडे जाऊन सोफ्यावरती बसणार ती.
नक्कीच आज खुर्ची.
आणि जेवायला बसण्याच्या आधी अशी करत राहते तोंडाला अशी करून बघ अशी करत राहते.
हा, म्हणजे तुम्ही जेवून घ्या लवकर असं म्हणत होती ती.
हम्म.
हा, सोफ्यावर असते रोज, आज खुर्चीवर आहे. पण ती वरती जाऊन जरूर बसणार का? तिला आम्ही भरवतो ना. आणि आम्ही बोलताना तिचा आवाज भरपूर असतो.
काय
इल्ली गिल्ली काय काय बोलते काय माहिती.
इल्ले इल्ले
हा. हो.
तिला काय
इल्ला पिल्ला पो. आता बघा आम्ही सगळे जेवायला बसलो आणि ती कुठे गेली? प्रसाद ग्रहण करूया. निधी बाळाची फेवरेट जागा आम्ही जेवत असताना. आपला तर प्रसाद वगैरे ग्रहण करून. हे बघा निधीचं आता जेवण झालं आणि कशी कसरत करून दाखवते आता ती बघा. स्वतःच उभी राहिली आहे त्या खुर्चीवरती.
पडशील ना.
पलंग, पलंगावरती खुर्ची आणि खुर्चीवरती निधी.
अरे बाबा, आई आई, अरे पडशील रे बळ्या.
आता त्याच्यावरती उभं राहायचंय.
देऊ, काय मुश्किल आहे.